सोसायटी फॉर्म करून प्रपोजल आणून दिलं पाहिजे आणि त्याच्याच बरोबर त्यांना ती डेव्हलपमेंट करण्यासाठी बिल्डरसुद्धा नाव त्यांनीच सजेस्ट केलं पाहिजे. तर हे मान्य करण्यात आलं. त्याच्यामध्ये दुसरं जे आहे ते भाडं जे दिलं जाते ते कमी आहे. पंधरा हजाराची मागणी आम्ही केलेली आहे, तेव्हा रिवाईज करण्याचं असणारं आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तिसरं जे आहे त्याच्यामध्ये जे अपात्र झालेले आहे आणि आम्ही पात्र आहोत म्हणून त्यांनी अर्ज केलेला आहे, त्या सगळ्यांचं असणारं हिअरिंग जे आहे ते हिअरिंग होईल आणि लवकरात लवकर त्यांचा असणारा लागेल. जे प्रकल्प पाच वर्षाच्या वरती रखडलेले आहेत ते त्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टदारांचे असणारे प्रोजेक्ट रद्द करण्याचा असणारा निर्णय आजच्या बैठकीत त्या ठिकाणी झाला. हा महत्त्वाचा आहे. तिथे नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमल्या जातील आणि ते प्रोजेक्ट सुरुवात होतील, जेणेकरून लवकरात लवकर दोन गोष्टी आम्ही सांगितल्या की प्रत्येक प्रोजेक्ट कधी कंप्लीट होईल याचा नाही तर रेरा अंतर्गत जो कायदा आहे तो कायदा एस आर एला लावून घेण्यात यावा, म्हणजे मग घरं लवकर व्हायला सुरुवात होईल.
मोर्चाला मोठी गर्दी आहे, कारण खाली पण असंख्य कार्यकर्ते आहेत.
आहेत आहे ते एवढा मोठा हा इश्यू आहेच.
निश्चितपणे इश्यू मोठा आहे आणि मागणी जी आहे ती देखील रास्त असताना दिसते.
किती
कुठेतरी मुखर्जी आणि उशी वेळखाऊपणा होतोय.
त्या शेवटी त्याच्यामधलं असणारं जे आहे, ही ओरिजिनल स्कीम ज्यावेळेस होती त्यावेळेस ही ओरिजिनल स्कीम माडा माडामार्फत राबवल्यात जावी, याचं कारण की कुठलाही एक प्रोजेक्ट घ्या, या कुठल्याही एका प्रोजेक्टमध्ये कमीत कमी जो नफा आहे तो पन्नास कोटीच्या कमी नाही. तेव्हा हा जो नफा प्रत्येक प्रोजेक्ट मार्फत होतो, राजकर्ता हा बिल्डरच्या घशामध्ये घालतोय. ही ज्यावेळेस विलासराव देशमुख असताना ही स्कीम ज्यावेळेस तयार करण्यात आली होती त्यावेळेस माडाने करून माडाची फायनान्शियल स्ट्रेंथ आपण असणारं वाढवली पाहिजे आणि त्यातून स्वस्त घरं जे सामान्य माणसाला मिळाली पाहिजेत ती राबवण्याची असणारी होती. पण दुर्दैवाने येणाऱ्या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी स्वस्त घराच्या ऐवजी बिल्डरचा खिसा भरण्याचं धोरण त्या ठिकाणी अवलंबलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा झोपडपट्टी धारकाला न्याय कसा मिळेल, त्याला स्वस्त घर कशा रीतीने मिळेल, त्याच्या राहत्या जागेमध्ये घर कशा रीतीने बघेल, हे आम्ही त्या ठिकाणी पाहतो.
पाच वर्ष झालेले असे किती रखडलेले आहेत आणि ते आता रद्द होतील?
बरेच मोठे. Thank you.